श्री काशीखंड अध्याय बारावा,shree गणेशाय नमः. तरी तो मंदरगिरी कैसा स्तंभ दीजे पडत्या आकाशा, की तो हिरण्यवर्ण जैसा ध्वज शिवरथींचा, की तो महापुण्यशील पर्वत लक्षवरुषे होता ध्यानस्थ, हृदयी शिवनाम असे जपत अहर्निशी. ऐसा तो मंदरगिरी सागरी घातला सुरी असुरी. तरी ते सप्तसागर पृथ्वीवरी कैसे असती कोण कोठे. हे सप्तही कश्यपाचे कुमर, ते साक्षात ईश्वर अवतार. साठवावया पृथ्वीचे नीर निर्मिले सृष्टी कर्त्याने. की ते सप्तही अर्गल पृथ्वी तळी, 21 स्वर्ग त्या मेरू पोकळी, त्या गोचर दुर्गा चंद्रमौळी ब्रह्मांडपती तो. वडील तो क्षीर समुद्र पूर्ण, जो सप्तद्वीपवतीचे आवरण, त्याची संख्या 64 लक्ष योजन स्कंदपुराणी बोलिली. ऐसा तो संपूर्ण क्षीरार्णव, उत्तर भागी तो असे अपूर्व, तेथे शेषशायी लक्ष्मीधव असे मध्यभागी तो. दुसरा घृतोदनामा सागर, तो 32 लक्ष योजने विस्तार. ऐसा तो दुर्धर थोर ईशान भागी जाणपा. तिसरा तो मधुदनामा सगुण, 16 लक्ष योजने विस्तार विस्तीर्ण, तो वायव्य कोणी असे संपूर्ण महासागर जाणतो. चौथा दध्युदनामा जाण सुरस, जेथे रत्ने पडिली 14, त्याचे प्रमाण लक्षिले असे 8 लक्ष योजने. जो सुरासुरी मथिलासे हा समुद्र असे पूर्व दिशे. आता पाचवा समुद्र असे आग्नेय दिशेसी, इक्षुरसोदनाम सागर पूर्ण, 4 लक्ष तयाचे प्रमाण. सहावा तो 2 लक्ष योजन नीर नामे पश्चिमेसी. दक्षिणेचा नामे लवण सागर, 1 लक्ष तयाचा पसर, 1.25 लक्ष तयाचा विस्तार केला असे सूर्यवंशे. नैऋत्य दिशेशी नाही समुद्रवास, तेथे राक्षसादिकांचा रहिवास. ऐसा सप्तसागरांचा संख्यांश असे पूर्ण पुराणांतरी. 8 लक्ष जो दध्यु दधी मंदर पर्वत घालुनी तयामधी, मंथिती रत्नांची अशुद्धी सुर असुर कैसे ते. विष्णूने पाचारिला फणीवर, तो आला सहस्रमुखी विषधर. पर्वत वेढुनी कद्रुकुमर झाला पोवडी गिरीची. पूर्व पारी झाले दितीचे कुमर, पश्चिम पारी अदितीचे कुमर. शेषमुख विषे दुर्धर ते करी दिधले दैत्यांचे. सिद्धासनी बैसोणी त्रिनयन, पाहतसे सागराचे मंथन. शिवगण ब्रह्मादिक संपूर्ण सेवेसी तिष्ठती जवळिके. तो सागर 8 लक्ष योजन, मध्ये गिरी उभा नाभी प्रमाण.
उदधी मथी मंथिता पडेल गगन म्हणून झाला स्तब्ध की. चतुर्भुजांची मिळाली माजरी, शक्ती स्फुरली असुरासुरी. ऐसे मथन मांडिले सागरी, ते परिसा कैसे आता. सागराची केली कुरवंडी, मंदराचळ तो रवी दांडी. मग मंथिते झाले महाप्रौढी सुर असुर ते. मंथन नव्हे तो प्रळय जैसा, उदक उसळले आकाशा. सागरासी मांडिला वळसा, जळजंतूंचा पूर्ण क्षयो. तेथे पर्वताचे वात भ्रमणी, नक्षत्रे रिचवती समुद्र जीवनी. कडकडीले समुद्राचे पाणी, थरारला मेरू तो. घुम घुमला तो दधी सागरा, तेने शब्दे गरजे अंतर. बधीर झाले दिशा कुंजर, महाघोषे ते धवा. थरथरले अवघे भूमंडळ, भ्रमे भोवे दिशांतराळ. थरथरले अष्टकुळाचळ, खचती शृंगे तयांची. ते उदक उसळले आकाशा, तेने व्यापिल्या दाही दिशा. वरून प्रळयी करी जेवी वळसा, काय होईल ते नेनवे. फेन उद्भवला सागरी, तेने वेष्टीला असे मंदरगिरी. की तो वृष्टी कर गगनोदरी, प्रलयकाली मेघ जैसा. जैसी अभ्र पटले शोभती निराळी, तैसा फेन उद्भवला जळी. विष्णू सद्धित मंदराचळी, वेष्टिता झाला ते धवा. तेथे मंथनाची गर्जना, कंप सुटला त्रिभुवना. तेथे विजूचिया प्रमाणा, कैसे लक्षिले नेनवे ते. जे विष्णू भुजांची दोन मांजरी, भ्रमता पर्वताची या घसरी. वन्नी ज्वाला गगनोदरी, जैसा प्रळय सौदामिनी. नावेक उपमा गमली थोरी, फेन नव्हे तो मेघ श्रीहरी. तेथे विद्युलता चमत्कारी, झळके पितांबर. आता असोत हे दृष्टांत गुण, तेथे कैशी उमगली रत्न. प्रथम उद्भवले कवण, ते परिसा आता. प्रथम निघाले हलाहल, त्रैलोक्यनाशक सुनीळ. ते दग्ध करू शके ब्रह्मांड गोळ, क्षण मात्र न लागता. तेथे ओढिता देवदैत्य सकळा, शेष रगडिला वक्षस्थळा. तेने महाविषाच्या गरडा, वमी समुद्र मंथनी तो. तो सहस्रमुखे विष वमत, ती दोन्ही हलाहले झाली मिश्रित. ती कोणी न घेती देवदैत्य, अग्नी लागला योमी तो. तेने तापले नभमंडळ, म्हणून झाले सुनीळ. गौरवर्ण होता भोपाळ, तै झाला तोही कृष्णवर्ण. ऐसी जे महाविष लहरी, ती ते कोणी न अंगीकारी. मग उठिला तो त्रिपुरारी, ते विष भक्षावयासी.
तेने विभूती टाकिली मंत्रुण मग ते विष केले प्राशन. जरी न स्वीकारिता तरी ते त्रिभुवन दग्ध होते क्षण मात्रे. ते स्वलीले राखी कंठी महाविष धुर्जटी तेनेची गुणनाम झाले त्रिकुटी नीलकंठ ऐसे जाणपा. ऐसे त्रिलोकी दुर्धर काळकूट तेने सुनीळ झाला शिवाचा कंठ. आसनी बांधुनी जटाजूट बैसला त्रिपुरांतक तो. दैत्य ओढिती शेषाचे मुख उच्च देवी धरिले त्याचे अधम पुच्छ. हरी दोर्दंड ते काळपाश साच पडिले पर्वतकंठी. तेने कापला गिरीवर रगडले शेषाचे उदर कठो लागला तो सागर एकची कल्पांत ओढवला. मग निघाल्या अष्टनायिका रंभा सुकेशी आणि मंजुघोषा तिलोत्तमा उर्वशी मेनिका चंद्रकांती लीलावती. निघाल्या अष्टनायिका रंभा सुकेशी आणि मंजुघोषा तिलोत्तमा उर्वशी मेनिका चंद्रकांती लीलावती. निघाला तो उच्चैःश्रवा वारू रथ कामधेनू कल्पतरू धन्वंतरी कौस्तुभ कुंजरू चतुर्दंत ऐरावत. ऐरावताच्या चरणी वेष्टिली ते समुद्र मंथनी निघाली ते 16वे रत्न नागवेली नेली जाण अमरपुरासी. हे निघाली समुद्र मंथनी ते नव्हे शेषाची नंदिनी वेष्टिली असे नागचरणी म्हणोनी नागकन्या हे. तै मंदराचळाचा भार जाणोनी पृथ्वी तळ बुडो पाहे जीवनी. मग विष्णूने कूर्मरूपे मेदिनी धरिली तेव्हा पृष्ठीवरी. दुर्दशा आणि लक्ष्मी सुंदरी निघाल्या मंथिता सागरी. मग रत्नांचे विभाग करी विरिंची नाथ तो. लक्ष्मी समर्पिली विष्णूसी दुर्दशा दिधली उद्दालकासी. मग ते देवा माझी भिक्षेसी निघता कोणी न अंगीकारी. मग भिक्षा घातली चतुरानने महाविषा ते प्राशिले त्रिनयने. ऐशी विभागिली दिव्यरत्ने चतुर्दश जिका. मग देव स्थिर झाले मंथनी समस्त बैसले पंक्ती करोणी अमृत ओगरी सिंधू नंदिनी समस्त देवगणांसी. तव बोलता झाला सहस्त्रनयन जव श्रुत नव्हे दैत्यांकारण. तव तुम्ही करा अमृतपान बहुत्वरा करुनिया. मंथन राहिले जाणोनी शेष गेला पाताळ भुवनी. मग समस्त दैत्य मिळोनी विचारिती राहूसी. तव राहू बोले वचना देव पियुषा वंचितील आपणा. मी पाहुनी येतो सुरगणा तुम्ही असावे येथेची. मग राहू उसळला गगनोदरी आला उदधीची या पैलपारी. अदृश्य होऊनी देवा माझारी पाहिले त्यांचे चरित्र. पंक्ती बैसले सुरवर समस्त करीती पियुषा आहार. ऐसे देखुनी राहू असुर विचारित निज मानसी. जरी सांगू जावे दैत्यांसी तरी अप्राप्त होईन पियुषासी. आता अमृत घेऊनी त्वरेसी मग जाणू दैत्यांते. मग राहू देव पंक्तींत बैसला गुप्त रूपे अमृत प्राशन करू लागला. तव तो अमृत चोर देखिला सोमसुरे ते धवा. त्याही विष्णूसी दाविली खूण की राहू करीतो अमृत प्राशन. मग मोकलिता झाला सुदर्शन राहूवरी पद्मनाभ. तेथे छेदिले राहूचे मस्तकासी तव ते उडाले आकाशी. सांगो गेले असुरांसी पूर्वपारी उदधीच्या. मग त्या राहूचे रूढ थोर उठावले जैसा महागिरीवर. जेणे पराभविले सूर इंद्रादिक सर्वही. मग हरीने उपाय योजुनी रुंड स्थिर केले मेदिनी. तव आले जो समग्र उसळुनी महाअसुर ते. मग काय केले शार्ङ्गधरे पूर्ण मोहक रूप धरिले जी त्वरे. मग त्या मोहिनी रूपे एकसरे गेला असुरांजवळीके. मोहिनी रूप देखुनी सुंदर कामे भुलले ते असुर. त्यांसी अमृताचा स्मर असेना देही सर्वथा. मग म्हणे मोहिनी असुरांसी म्या अमृत आणिले तुम्हासी. ऐसे बोलोनी मौने दैत्यांसी पाजिली मदिरा ती येणे. तव भुलले कामबाणी. मग ते अदृश्य झाली मोहिनी. तेव्हा देवांसी म्हणे चक्रपाणी संहारावे दैत्यकुळा. महामदिरे मातले दैत्य तेने झाले महाउन्मत्त. मग आपुलाची आपण घात करू प्रवर्तले सर्वही. त्रिशूल हानिती एकमेकांते घाये काढिती पोटींची आंते. पर्वत तुल्य पडती प्रेते धरणीवरी. उचलिती महापर्वत शिरी ते टाकीती एकमेकांवरी. ऐसी मांडिली महामारी आपणची आपणा. मग जे काही शेष उरले ते प्रमथी सर्व संहारिले. ऐसे 60 कोटी आटले 10 घटिके माझारी. जरी सांगावा युद्ध विस्तार तरी कथेसी होईल उशीर. म्हणून संकलित सांगितले साचार संपविले दैत्य सर्वही. असो संपले दैत्य दारुण त्यांत महायुद्धे सांगो येथून. तेथे ब्रह्मा विष्णू त्रिनयन मानविले तया राहुणे. गण म्हणती शिव शर्म्यासी आता राहू येईल संग्रामासी. पुढे राहूची उत्पत्ती कैसी तेही सांगू तुझ लागी. श्रोतया विनवी शिवदास गोमा श्रवण कीजे राहूची या संग्रामा. तो परिसिल्या पुण्य महिमा नासती दोष जन्माचे. इति श्री स्कंद पुराणे काशीखंडे समुद्र मंथन नाम द्वादशाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.